श्री राम.
मावल्या वाढव की माया वाढव ना, वाढव खरं आहे. मग ते लेकरू पाच किलोचं साडेचार किलोवर आलं, साडेचार किलोचं चार वर आलं, चारचं तीन वर आलं,
जय श्री राम.
पोटची लेकरू आणि बाई डॉक्टर कडे मग गेली डॉक्टरकडे घेऊन. डॉक्टरने विचारलं,
जय श्री राम.
बाई काय झालं याला? काय झालं की महाराज हे कसं की वाढूनच चाललंय म्हणजे. जन्मता वयाचं वजन किती होतं? पाच किलो होतं. आता किती आहे म्हणजे?
जय श्री राम.
अडीच किलोवर आलंय म्हणजे अडीच किलो. तुम्ही काय काय करता त्याला विचारून घेतलं, कस कस करता, काय काय नाही, काय काय खाते, काय काय पिते, काय बी खायना पी नाही बी म्हणजे यानं खायना पिना काही, फक्त त्याला बी कपडे देतो म्हणजे बस. घंट्याला एक, घंट्याला एक, घंट्याला एक, त्याला लावतो काजळ, त्याला लावतो बट्टू, त्याला लावतो सुंदर टाळू मागतो, त्याची जुट्टी पाडतो, हा कानातलं घालतो, नाकातलं घालतो, पाठीचा घालतो, पोटीचा घालतो, बाळा हे म्हणतो, हे म्हणतो, शिव म्हणतो, काऊ, हे सगळं चालू आहे. आणि याला पाजी की काही खायला देता की नाही ते काहीच नाही महाराज माझ्याकडे. म्हणजे तुला काय बोंद्यात घालाव काय म्हणला मी म्हणतो. डॉक्टरना काय म्हणतो, तुला खरखर गार उकळून मध्ये घालाव काय म्हणला. काय झालं महाराज म्हणजे? अरे त्याच्या पोटाला घाल की, त्याच्या पोटाला घाल. अहो तू हे सगळं लेवना घेतो जमते हो, त्याला गण लागणार, सुनो लागणार, पावडर लागणार, काही काहीच लागणार, टाळू मागून लागणार, काय लागणार, त्याच्या पोटाला घाल तीन टाइम टायमाला, तीन टाइम खाला, चार टाइम लेकरू खाला ना पिलं तर असं असं होय काय म्हणजे मला का माहीत, मला बारा वर्षाला झाले महाराज असंच करतात तर की लेकराला म्हणाला म्हणजे माई काय तसं करणार, त्याला खाऊ पिऊ घालीत झाले हे सगळं करतात तसं.
जय श्री राम.
देवाला दुसरं काय लागते हो महाराज? हा ज्याला जे पाहिजे ते द्यावं लागते, बाकी नाही काहीच नाही. सगळं आपण लेकराला की आठास, हे आठासाला काहीच नाही. वारीला जातो मला, वारीला पायी वारी केलो महाराज मला मला
जय श्री राम.
पायी वारी केलो मला पायी यावर्षी. बरोबर. आणखी काय केलास? काय ना मला आषाढीला गेलतो, कार्तिकला गेलतो. आणि दर्शन कसं घेतलास? काय नाही मला फाटकावून उडी मारून घेतला मला,
जय श्री राम.
फाटकावून उडी मारून घेतला मला. काय रामा रामा दर्शन झालं तुझं. आणि वाऱ्या केलो म्हणून सांगायला. बर काय वारीला गेल्यावर घरून काय येतात? काही नाही मला, पुण्यापर्यंत आलो मला वारीमध्ये, पुण्यापर्यंत वारीमध्ये आलो मला, पुण्यामध्ये एक पोतं घेतो मला. काय केलं मला? पोतं घेतो मला. आणि काय केलं पोतं घेऊन? काय झोपा की पाली फिरीमध्ये? नाही म्हणा, ते झोपलं बिपलं आपण काय राम लागत नाही मग आपण वारीचं होतं मला. मग काय केला? काय नाही मला, आलेली छत्री आलेला बिस्किटचा पुडा, ताट, वाटी, घोंगड, चादर. आता काय पाहिजे? किती घेतला? तीन पोते भरलो मला. तीन किती पोते? तीन पोते भरलो मला. आणि पोरग पुण्यात होतं, त्याच्या खोलीवर टाकलो मला. आता कशी वारी केला? आणि गावात येऊन सांगला मी पायी वारी केलो. काय पायी वारी तुमच्या?
सायास करीती प्रपंच दिननिशी आहे ते कोण्या दोन आहे ते कोण्या दोन आहे ते कोण्या दोन.
आपलं तसंच चाललंय. सायासानं अट्टासानं संसार चालू आहे आपला. सायास करशी प्रपंच दिननिशी, रात्रंदिवस संसारासाठी चाललंय सगळं, सगळं संसारासाठी. आणि हरीशीने भजशी कवन्या गुण्या. कुठला तर गुण आहे का तुझ्याकडे? देवाला जाय हो, देवाला जाव, भेटाव, त्याला बोलाव, हा त्याचे पाय दाबाव, त्याला काही असला का तू खालास काय म्हणावं, पिलास काय म्हणावं, काय आहे आपल्याकडे काय देवाचं? हे काहीच नाही. अठ्ठास फक्त संसारासाठी चाललाय आपला. हे संसार तरी सुखाचा आहे का महाराज? एवढा दुःखाचा संसार आहे हो. किती दुःखाचा आहे, किती दुःखाचा आहे. त्या संसारातले सांगायला तर दगड उलती दगडी, एवढा संसार दुःखाचा, तरी म्हणता सुखाचाच आहे. तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात,
दुःख बांधवारी
कसं आहे हो? दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. कुठं तरी सुख, कुठं तरी, कुठं तरी, उग कुठं तरी कोणाला तरी सुख भेटलंय या संसारात? भेटलंय? उभं टाकलं द्यायला, बसलं द्यायला, मागच्या इकडे कोणाला भेटले? संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे. दिवस धर्म काम क्रोध लोभ शून्य, पाणी लागले ओठाला, कवणा मी शरण जावो, रटी देईल निर्बळ, धर्म का सांगू त्याला.
देखा उपकारे
आंधळ्या दृष्टी देतो,
त्याचे नाव
एवढा संसार नाही महाराज, खाऊन डोळे एक मिनिट सुख नाही, एक मिनिट, एक सेकंदाचं सुख नाही हो, एक सेकंदभर सुख नाही, एक सेकंदाचं सुख नाही, तरी म्हणतो आम्ही सुखी आहोत.
जय श्री राम. जय श्री राम.
काय सुखाची व्याख्या असेल आपली, सुखाची व्याख्या बघा
जय श्री राम.
किती सुख आहे सांगू का संसारात? सांगू संसाराचं सुख सांगू का किती आहे? एक दृष्टांत देतो. टाइम किती झालाय? काय पंधरा मिनिट आहे ना. शाळा कितीला भरली टाइमला सुट्टी नाही. हा बरोबर, बैल किती बी चांगले झाले म्हणून का दुसऱ्याचं वावर नाही ते काय? हा अडीच लाखाची जोडी घेतलं म्हणून दुसऱ्याच्या वावरात आऊत घालायचं ते काय महाराज? आपला आपला धुरा आला की आपला आपण आखून घ्यावं, हा तास आला की ओढून घेऊ, आपला धुरा आला की दहाच्या पुढे आपल्याला कोणी नाही. संसार किती सुखाचा आहे सांगायलो काका.
जय श्री राम.
एक लाकूड तोड्या होता आणि लाकूड तोड्या असल्यामुळं लाकूड तोडायला जंगलात गेलाय.
जय श्री राम.
जंगलात गेल्यामुळं असणार काय झालं महाराज, लाकूड तोडलंय त्यानं मस्तपैकी लाकूड तोडलं. लाकूड तोडल्याच्या नंतर मस्तपैकी मोळी बांधली आणि मोळी बांधून आता डोसक्यावर घेणार. त्याचा रोजचा नियम होता की जायचं, लाकूड तोडायची, मोळी बांधायची, मोळी गावात आणून शिडकोला विकायची. झोपू नका, उभाट्या झोपू नका, बसून झोपू नका, कसंही झोपू नका, तुम्हाला विनंती आहे. संपलं माझं कीर्तन, काही वेळ नाही. आणि झोपायसारखं मी करायला नका बाबी, झोपू येऊ लागलं की मग मी निघून जातो, तुम्हाला चालतो बी म्हणणार तुमची कीर्तन तुमच्या पैसे झोपलं मी कशाला थांबू. मोळी काय घ्यायचं, मोळी विकायची आणि मस्तपैकी मोळीचे चार पैसे आले की त्याच्यावर आपला संसार एक नित्यनियम होता. मोळी घेतलं, तोडलं त्यांना, आता डोक्यावर उचलून घेणार. पुढच्या जाळीतून वाघ आला. वाघानं बघितलं याला, यानं त्याला बघितलं. आता यानं म्हणला मी मेलो वाचना, दिलं मोळी सोडून पळू लागला गावाकडे झालं. पळता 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 गावाच्या जवळ आलं. आता वाघ झाप टाकणार, एवढ्यामध्ये दहा आठ दिशा त्या विहिरीमध्ये, गावाच्या कडेला विहीर होती, त्या विहिरीत उडी मारलं. लई दिवसाची जुनी विहीर होती, त्याच्यावर वडाचं झाड होतं मोठं, त्याचे फाटे इकडे इकडे गेले होते, त्याच्या पारंब्यामध्ये लोंबू लागल्या. विहिरीत उडी मारलं, मारल्याबरोबर पारंबी गटली, त्या पारंबीला लोंबकळू आलं,
जय श्री जय श्री राम.
पारंबीला लोंबकळू आलं. लोंबकळताना काय झालं महाराज, ज्या पारंबीला लोंबकळू आलं होतं त्याच पारंबीला वर आग्या मळ बसलं होतं.
आग्या मोळ होता, आग्या मोळ. उडी मारल्यावर खसल्या पाणी पारंबी हल्ली, हल्ल्यावर ते वरी फुटलं फुटलं माश्या आल्या याच्या अंगावर, माश्या चावू आल्या, कचाकच कचाकच माश्या चावू आल्या.
जय श्री राम.
याला मला कसं धरून वरी जावं, वरी जावं तर काय आहे वरी? वाघोबा आहे वरी, वाघोबा आहे. आता काय करावं म्हणजे याला कटाळून खाली उडी मारावं मला, नकर सहज पाणी होतं खाली आणि त्याच्यात काळा काळा नागोबा
जय श्री राम.
असा करून होता खाली करून आला याच्या बरोबर. खाली उडी मारावं तर नागोबा, वरी बघावं तर वाघोबा. हा याला लईच काही अंगाला माशा चावल्या, फुटलं मोळ मोळला ते माश्या चावल्या, कचा कचा आग व्हायली अंगाची. पण तेवढ्या वेळी फुटलं, त्याच्यामध्ये मध गळालं, टप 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 मध गळाले. आणि नेमकं याला वरी बघताना याच्या तोंडात पडलं, इतकं पडलं, इतकं असं केलं एवढं जीवन गोड लागलं. काय गोड हाय मला, काय गोड असलो. खाली साप हाय, वाघोबा, वरी वाघ हाय, अंगाला माशा चावून आग हाय, आणि तरी एकच थेंब पडला इथं. हं? एवढं जीवन मचकुल्या केला, जिभेच्या शेंड्यालाच लागले, लागल्याबरोबर मला काय गोड आहे. एवढा गोड संसार आहे हो, एवढाच गोड संसार आहे, इमानदार आहे. पांडुरंगा शपथ आहे.